नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज कोथिंबीरीची वडी कशी करायची तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे साहित्य आहे. तर हिरवीगार कोथिंबीर मी घेतलेली आहे आणि ती निवडून स्वच्छ केलेली आहे. जर संध्याकाळी कोथिंबीरीची वडी जर तुम्हाला करायची असेल तर सकाळीच तुम्ही कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून घ्यायची कोथिंबीर आणि त्याच्यातील पूर्ण पाणी काढायचं आणि पेपरवरती नितळत ठेवायची. त्याच्यासाठी हे आपण साहित्य घेतलेलं आहे. तिखट मीठ आहे, आल्याचा तुकडा एक आहे, लसूण आहे, तीळ आहेत, ओवा आहे आणि जिरे बारीक करून घ्यायचे. तर कोथिंबीर आपण ज्या वेळेला निवडतो त्यावेळेला त्याची म्हणजे कवळी देठं घेतली तर चालेल, खरंच जून देठं घ्यायची नाहीत. आणि जेवढी कवळी कोथिंबीर असेल तेवढी त्याची वडी खूप छान चवीला लागते व टेस्टी होते. तर आपण ह्या पद्धतीनं ही कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. तर आपण कोथिंबीर चिरताना एकदम बारीक अशी चिरायची आहे, त्याची देठं त्याच्यामध्ये राहिली नाही पाहिजेत. आपण म्हणजे जास्त बारीक चिरल तेवढी कोथिंबीरीची वडी खूप छान चवीला होते. तर ही कोथिंबीर आपली आता सर्व बारीक झालेली आहे. ती मिश्रण त्याच्यामध्ये आपण साहित्य घालायचं आहे. जिरं बारीक केलेले वापरायचे, तीळ वापरायचे, आले लसणाची पेस्ट, तिखट मीठ आणि हळदही घालायची आणि खायचा सोडा अगदी चिमूटभर घालायचा. हे मिश्रण सर्व एकत्र करून चटणीच्या आपण गुटळ्या फोडून घ्यायच्या आहेत आणि अगदी थोडंसं छोटंसं 1 किंवा 2 चमचेच पाणी वापरायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण एकत्र कालवून घ्यायचं आहे आणि मग ते आपण कोथिंबीरीमध्ये मिक्स करायचं आहे. ते मिश्रण कोथिंबीरीमध्ये मिक्स झाल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये पीठ एकत्र कालवायचं आहे. तर आपण हे सर्व मिश्रण कोथिंबीरमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. ते मिश्रण एकजीव झाल्यानंतरच आपण पाणी न घालता पिठामध्ये त्या जसजसं खपल तसं तसं थोडं थोडंसं पीठ घालून आपण हे मळायचं आहे. आणि जसं आपण कणकीचा गोळा मळतो त्या पद्धतीनं आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टही ठेवायचं नाही आणि जास्त पातळही ठेवायचं नाही. आता हे आपलं पीठ मळून होत आलेलं आहे. बघा तुम्ही असं घट्टसर व्हायला लागले. जास्त आपल्याला घट्टही करायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही. आणि चटणी मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार तुम्ही वापरायचे.
ओवा घालताना ओवा आपण हातावरती कुस्करायचा आहे आणि मग टाकायचं आहे, त्यामुळं ओव्याची टेस्ट चांगली येते आणि त्याला वासही भरपूर लागतो. तर खायचा सोडा अगदी एक चिमटच आपण टाकायचा आहे त्याच्यामध्ये. व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे रेसिपी कशी झाली आहे ती पटकन तुमच्या लक्षात येईल. आणि बेल आयकॉन ऑलला क्लिक करा, म्हणजे माझे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आणि जर तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार कोणता व्हिडिओ जर पाहिजे असला तर कमेंटमध्ये तसं सांगा, त्या पद्धतीनं मी व्हिडिओ बनवत जाईन. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आता मार्केटमध्ये कोथिंबीरही भरपूर आलेली आहे आणि अगदी म्हणजे खूप स्वस्त आहे कोथिंबीर, त्यामुळं आपण कोथिंबीरीची वडी करायला काय हरकत नाही. आणि अशा पद्धतीनं आपण ह्या उरळ्या करून घ्यायच्या आहेत. हाताला तेल लावा म्हणजे चिकटणार नाही. तर ह्या अशा आपल्या गोल गोल म्हणजे अशा उरळ्या आपण करून झालेल्या आहेत. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार इडली पात्रात ठेवा किंवा मोदक पात्रात उकडायला ठेवल्या तरीसुद्धा चालतील. मी आता कुकरच्या डब्यामध्ये घातलेले आहेत आणि त्याला टोपण म्हणजे झाकण न लावता वरती टोपण लावून घ्यायचं आहे. आणि 2-3 शिट्ट्या केल्यानंतर अशा या आपल्या वड्या शिजलेल्या आहेत, तर त्या आपण कट करून घ्यायच्या आहेत आणि त्याचे पातळ पातळ काप आपण करून घ्यायचे आहेत. ही वडी आता आपण एकसारखी अशी चिरून घेतलेली आहे, तर आपण ही तळून घ्यायची आहे, म्हणजे खमंग खुसखुशीत मस्त लागते. तर रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. हे तळण्यासाठी मी तेल ठेवलेलं आहे, तेल कडलं की लगेच आपण त्याच्यामध्ये ह्या वड्या सोडायच्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशा थोड्याशा लालसर रंगावरती ह्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आणि तुम्हाला जर मऊ पाहिजे असेल तर थोडासा लालसर कमी रंग करा आणि कडक जर पाहिजे असेल तर अगदी कुरकुरीत करा. 5 ते 10 मिनिटात भाजतात आणि हा असा आपला मस्तपैकी लाल कलर आलेला आहे वडीला, तुम्ही प्रत्यक्ष बघा.
आपल्याला जर बाहेर प्रवासासाठी नेण्यासाठी जर पाहिजे असेल तर ह्या वड्या कमीत कमी 2 ते 3 दिवस टिकतात. जरूर ह्या पद्धतीनं तुम्हीही करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्येच नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.